Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
कृषी विज्ञान केंद्रात कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाचे थाटात उद्घाटन. कृषी विज्ञान या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलाय सप्ताह. कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे देशातील कृषी विज्ञान केंद्रांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून या सप्ताहाचे उद्घाटन तेवीस सप्टेंबरला आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे, जिल्हा संसाधक रवी जाधव, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख कृषी केंद्र अनिल तारू आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर अनिल तारू यांनी कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाच्या आयोजनामागील भूमिका आपल्या प्रास्ताविकपर मनोगतात व्यक्त केली व कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यप्रणालीबाबत सखोल माहिती उपस्थितांना सांगितली. आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या उद्घाटनपर मार्गदर्शनात अन्न प्रक्रिया उद्योगाने समृद्ध अशा फूड पार्कचे महत्त्व विशद केले व शेतकऱ्यांसाठी त्याची उपयुक्तता याविषयी आपले सविस्तर मत मांडले. सप्ताहाच्या तांत्रिक सत्रात कृषी विज्ञान केंद्र बुलढाणाचे कृषी शास्त्रज्ञ doctor Narendra Kumar Deshmukh, doctor Sukeshni Wane, doctor Jagdish Wadkar, doctor Bharti Tijare व कृतिका गांगडे यांनी उपस्थितांना आधुनिक शेती, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, तृणधान्य व त्याचे आहारातील महत्त्व, कृषी अभियांत्रिकीचे शेतीतील महत्त्व व गरज या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले.